नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील नरडवे गावात अनोख्या लोककलेचे दर्शन. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील एकमेव अशी नरडवे गावातील ही थोर सांस्कृतिक परंपरा जोपासत आलेली ही गावकरी मंडळी आहेत. जुन्या चालीरीती आणि पारंपरिक पद्धतीने चालत आलेली ही लोककला अजूनही नरडवे गावात तेवढ्याच ताकदीने आजही कला गावकऱ्यांनी चालू ठेवलेली आहे. या खेळाला घाय मारणे असेही संबोधिले जाते. अशी एकमेव आगळी वेगळी कला, कधी न पाहिलेली दुर्मिळ झालेली कला कोकणात अशी क्वचितच काही ठिकाणीच आपणास पाहावयास मिळते. होळीच्या दिवसापासून नंतर पाच दिवस घरोघरी हा खेळ गावकरी करतात. देवाचे निशाण हे प्रत्येकाच्या घरी लोक घेऊन जातात. अजूनही मोठ्या उत्साहात आनंदात होळी शिमग्यातील नरडवे गावात या कला संस्कृतीचे दर्शन प्रेक्षकांना होत आहे. त्याबद्दल गावकरी मंडळीचे लोकसत्यवाणीच्या न्यूजच्या वतीने अनेक आभार.
संस्थापक संचालक सुनील खर्डीकर सरांचे खर्डीकर क्लासेस. एकच विश्वास खर्डीकर क्लास. फक्त यशासाठीच असे नामांकित खर्डीकर क्लासेस. दहावी, अकरावी, बारावी मराठी व इंग्रजी माध्यम. मुख्य कार्यालय भाग्योदय बिल्डिंग, दुसरा माळा, डोंबिवली पूर्व. Office number zero two five one two eight six three nine five zero, mobile number nine eight two zero six two seven five eight zero, दुसरा number nine eight two zero nine zero four six four six. आमच्या शाखा ठाणे, बदलापूर, दिवा, टिटवाळा, कल्याण. त्वरित संपर्क साधा.